तीन हजार पन्ना सत्ता बावीस, पच्चीस चौवीस, अठीस पंच सव् पन्ना साठ सवीस पंच दो चौबीस चौबीस पांच सव्वा चौबीस साढ़े चौबीस दोनों पंचवीस पांच पंचे पंचायत सौ सव्वा साडे तेवीस चोवीस चोवीसशे करा चोवीस पंचवीस सव्वा पंचवीस साडे पंचवीस पंचावन्न सव्वीस सव्वीस पाच सव्वीसशे दहा साडे सव्वीस करा सव्वीस सत्तावीस पन्नास दहा पंचवीस पन्नास अठ्ठावीस अठ्ठावीस पाच पंधरा एक साडे अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीसशे रुवाय एकोणतीसशे करा अनुवांशी सत्तावीस पाच दहा पंचवीस पन्नास सत्तावीस पन्नास पंचावन्नशे पाच अठ्ठावीसशे धरवय पंधरा वयस वय एकोणतीस सव्वा अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीसार्व दोन दोन साठ सत्तर सत्तर एकवीस साठ एकवीस एकवीस साठ सत्तर सत्तर